हाँ, मैं डाल दूंगा। हो, एक मिनिट. अरे, ते इकडे दाखवणार आहे.
भारतीय संविधानाचा नीम का पत्ता कड़वा है। नीम का पत्ता कड़वा है। वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. नीम का पत्ता कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. शाह मुर्दाबाद! अमित शाह, तुम राजीनामा दो. अमित शाह, तुम राजीनामा दो.
या ठिकाणी परवाच्या दिवशी राज्यसभेमध्ये या देशाचे जबाबदार आणि गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्यापेक्षा "आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर, ये क्या फैशन हो गई है क्या? इतना नाम कभी भगवान का लेते तो स्वर्ग में सात जन्म मिल जाते", अशा पद्धतीचं अपमानजनक वक्तव्य मोदी शहाने केलेलं आहे. ते हे विसरतात की या देशाच्या संविधानामुळे इथे आमदार, खासदार तयार झालेले आहेत, अधिकारी तयार झालेले आहेत. जर संविधान नसतं तर 500 वर्ष हा देश गुलामीत होता, पुन्हा गुलामी आली असती. आणि ज्या बापाने संविधान लिहिलं आहे त्याच बापाचा अपमान करायचा, निवडणुकीमध्ये मात्र पाया पडायचा, फोटो डोक्यावर घेऊन फिरायचा, अशा पद्धतीचा खेळ या ठिकाणी चालू झालेला आहे. तो खेळ यांनी थांबवावा. या देशात आणि महाराष्ट्रामध्ये शांतता नांदावी हा आमचा शुद्ध हेतू आहे. कुठेही गालबोट लागू नये, कुठल्या समाजा समाजात भांडणं होऊ नये आणि म्हणून शांततेच्या मार्गानं आज आम्ही अमित शहाचा निषेध करतोय. त्यांनी घेतलेल्या शपथेची जाणीव ठेवावी. जेव्हा मंत्री होतात तेव्हा शपथ घेतात, संविधानाप्रमाणे मी वागेल, आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. त्यांचा तात्काळ राजीनामा घेण्यात यावा.
अशा पद्धतीचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. याची नोंद घेण्यात यावी आणि निवेदन पुढे देण्यात यावं. साहेबांना सविनय सादर करत आहोत. लावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.